राज्यातील सोलापूरसह 8 महापालिकांसाठी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आणि सर्वसाधारण महिला या प्रवर्गांकरिता पुनश्च आरक्षण निश्चिती व सोडत कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. सोलापूर महापालिका क्षेत्रातील या प्रवर्गांसाठीची आरक्षण सोडत उद्या सोमवार 17 नोव्हेंबर 2025 रोजी हुतात्मा स्मृती मंदिर येथे सकाळी 10:30 वाजता पार पडणार आहे. राज्य निवडणूक आयोगामार्फत 14 नोव्हेंबर 2025 रोजी तसे आदेश जारी करण्यात आले आहेत. या आदेशानुसार नवी मुंबई, उल्हासनगर, पनवेल, मालेगाव, जळगाव, सोलापूर, इचलकरंजी आणि जालना या महापालिकांसाठी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला व सर्वसाधारण महिला या प्रवर्गाकरिता पुनश्च आरक्षण निश्चिती व सोडत कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. त्या अनुषंगाने सोलापूर महानगरपालिका क्षेत्रातील या प्रवर्गांसाठीचे आरक्षण सोडत सोमवार दिनांक 17 नोव्हेंबर 2025 रोजी हुतात्मा स्मृती मंदिर येथे सकाळी 10:30 वाजता पार पडणार आहे. याविषयी महापालिका प्रशासनाकडून सूचित करण्यात आले आहे. ओबीसीच्या 28 जागांसाठी 14 चिठ्ठ्या परत निघणार आहेत. उद्या 17 नोव्हेंबर रोजी पुन्हा ओबीसींचे आरक्षण निघणार आहेत. ओबीसीसाठी 28 जागा असून यासाठी 14 महिलांसाठी चिठ्ठ्या निघणार आहेत. त्यामुळे ज्या ठिकाणी ओबीसी महिला निघेल त्यानंतर दुसरे आरक्षण बदलणार आहे. त्यामुळे मोठा राजकीय गोंधळ उडण्याची शक्यता आहे.